मनपाने मैदान उपलब्ध करून दिल्यास मोठ्या सामन्यांसाठी प्रयत्न, आमदार पवार. नाशिक महापालिकेने कराराने मैदान उपलब्ध करून दिल्यास नाशिकला महिलांचे आंतरराष्ट्रीय सामने आणणे शक्य असल्याचं सांगतानाच MPL T20 सारख्या सामन्यांसाठीही प्रयत्न करता येतील, असे प्रतिपादन महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार यांनी केले. जिल्ह्यातील क्रिकेट वाढावे आणि त्यातून चांगले खेळाडू तयार व्हावेत यासाठी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन विविध उपक्रमांच्या माध्यमातून प्रयत्नशील असून त्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला 75 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिल्याचंही ते यावेळी म्हणाले. नाशिकच्या अनंत हुतात्मा कान्हेरे मैदानावर महाराष्ट्र विरुद्ध बडोदा रणजी सामन्याच्या निमित्ताने नाशिक दौऱ्यावर आलेल्या आमदार पवार यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनतर्फे राबवल्या जाणाऱ्या उपक्रम तथा कार्यांची माहिती दिली. यावेळी ते बोलत होते. नाशिक येथे होत असलेल्या महाराष्ट्र विरुद्ध बडोदा या दोन्ही संघांनी चांगली तयारी केलेली आहे. महाराष्ट्राच्या संघात नाशिकच्या तिघा खेळाडूंचा समावेश असून नाशिककरांना चांगला खेळ पाहायला मिळेल असा विश्वासही यावेळी पवार यांनी व्यक्त केला. राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये क्रिकेट वाढीसाठी MCAचे प्रयत्न सुरू असल्याचं सांगताना वेगवेगळ्या यावेळी प्रशंसा केली. सर्व वयोगटातील मुलामुलींचे विविध सामने आयोजित करून चांगले खेळाडू घडवण्यावर असोसिएशनचा प्रयत्न असल्याचंही सांगितले. चांगले खेळाडू तयार होण्यासाठी ग्रामीण भागासह शहरांवर लक्ष केंद्रित केले जात असून विविध सामन्यांचा खेळ पाहायला मिळावा यासाठी जास्तीत जास्त सामने खेळवले जाण्याचा MCAचा प्रयत्न असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. राज्यात 4 विभागीय अकॅडमी सुरू केल्या जात असून पुणे येथून त्याचा शुभारंभही झाल्याचं पवार म्हणाले. नाशिकचे वातावरण क्रिकेटसाठी पोषक असून भविष्यात येथे मोठे सामने आयोजित केले जाऊ शकतात, परंतु त्यासाठी लागणारे इन्फ्रास्ट्रक्चर उभे करणे जिकरीचे ठरते. त्यामुळे नाशिकला एक दिवसीय आंतरराष्ट्रीय सामना खेळवणे अवघड असल्याचंही ते म्हणाले. मात्र महिलांच्या आंतरराष्ट्रीय सामन्याबाबत पवार यांनी सकारात्मकता दर्शवली. यावेळी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सचिव कमलेश पिसाळ, नाशिक क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद शाद उपस्थित होते.
टुर्नामेंट झाल्यानंतर तिथं सुद्धा तो परफॉर्मन्स बघितला जातो. आता तिसरा जो फॉर्मॅट आहे रणजी, तर रणजी जे 4 डे कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये अपेक्स बॉडीच्या पुढाकाराने आपण लवकरच एक वेगळी टुर्नामेंट तिथं सुरू करणार आहोत. त्यामुळे या तिन्ही टुर्नामेंटमध्ये तिन्ही वेगळ्या फॉर्मॅटमध्ये मुलांना जास्तीत जास्त संधी मिळून आपण तिथं चांगली क्रीम, चांगले खेळाडू तिथे पुढे आणून तिथं सर्वांना तिथं संधी देणार आहोत. बाकी खूप मोठे बदल आपण असोसिएशनमध्ये केलेले आहेत. बोलायचं झालं तर खूप आपण बोलू शकतो, पण सर्व फॉर्मॅटमध्ये आणि सर्व कॅटेगरीजमध्ये सिनियर असू द्या, वुमन असू द्या, 19 असू द्या, 16 बॉईज असू द्या, 23 women याच्यामध्ये आपण क्वालिफाईड फॉर नॉकआउट झालेलो आहोत. चांगला परफॉर्मन्स तिथं आपला झालेला आहे. आणि जे नॅशनल क्रिकेट अकॅडमी असते, जी BCCIच्या अंतर्गत येते आणि त्यातून इंडियन प्लेयर्स सिलेक्ट केले जातात, त्याच्यात अंडर 16मध्ये आपले 3 खेळाडू आहेत. अंडर 19 गर्ल्समध्ये जो कॅम्प झाला त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 7 आहेत. अंडर 19 बॉईज कॅम्पमध्ये आपले आता तिथं 7 खेळाडू आहेत. त्यानंतर high performance camp for targeted women 2024मध्ये तिथं 3 होत्या. अंडर 15ला आहेत 2 आहेत, तर अंडर 23 3 आहेत. त्याच्यानंतर परत high performance camp for targeted women 24ला 2 होते. तर म्हणजे नॅशनल क्रिकेट अकॅडमीमध्ये सुद्धा आपले खूप प्लेयर्स तिथं सिलेक्ट केले जातात आणि मुलींपैकी 2 खेळाडू आपल्या इंडियन टीममध्ये आहेत आणि मुलांपैकी अंडर 19मध्ये 3 आणि सिनियरमध्ये 1, अशा पद्धतीने आपण आज तिथं परफॉर्म करत आहोत. बाकी इतर फार डिटेल विषय आहेत असोसिएशनचे, पण त्याला बराच वेळ जाईल. पण आज आम्हा सगळ्यांना आनंद होतोय की नाशिकमध्ये एकतर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने याच्यासाठी खूप पुढाकार घेतला आणि त्याला खूप चांगला सपोर्ट हा नाशिक क्रिकेट असोसिएशनने आम्हाला तिथं केलेला आहे. चांगल्या ग्राउंडवर, चांगल्या वातावरणामध्ये ह्या टुर्नामेंट होत आहेत आणि तिथं बघण्याची पण जी काही संख्या आहे लोकांची ती सुद्धा मोठ्या प्रमाणात तिथं आहे. त्यामुळे चांगली मॅच चांगल्या ठिकाणी आज होत आहे, त्याचा अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. दोन्ही टीमच्या कर्णधार व टीम्सला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही शुभेच्छा देतो आणि जी कुठली टीम जिंकेल त्यांचं आजच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अभिनंदन करतो. धन्यवाद. या डिस्ट्रिक्टमध्ये आणि या भागातला म्हणजे आपण हा जो विभाग आहे ज्याच्यामध्ये जळगाव सुद्धा येतो, धुळे सुद्धा येतं, आपला नाशिक येतो, नंदुरबार येतो, तर हा जो विभाग आहे याच्यामध्ये खूप चांगले मॅचेस तिथे इन्व्हिटेशनच्या झालेल्या आहेत. त्याचा जळगावला जर आपण बघितलं तर मुलींचा कॅम्प सुद्धा वेगळा तिथं आपण घेतलेला आहे. आता आपला प्रयत्न आहे की MPL जी आपली आहे ती सुद्धा नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, संभाजीनगर अशा भागामध्ये त्या ठिकाणी व्हाव्यात, तर त्याला एक विशिष्ट प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर लागतं. आता आपण असोसिएशनच्या मदतीने एक सॉफ्ट लोन हे प्रत्येक डिस्ट्रिक्टला तिथं देत आहोत. 75 लाख रुपये आपण इनिशियली तिथं देणार आहोत. आणि जर स्वतःचं ग्राउंड असेल, जसं आपलं धुळ्याला ग्राउंड आहे आणि आपलं लातूरला ग्राउंड आहे, तिथं आपण ती अमाऊंट वाढवणार सुद्धा आहोत. त्याच्यातून आपण काय करणार आहोत तर तिथे आपण एक तर पव्हिलियन बांधणार आहोत, कारण प्लेयरला बसायला जागा लागते, तिथं अनेक काही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.